नमस्कार माझ्या गोड ताईंनो, आज आपण काय करूया, दोन महिन्याच्या बाळासाठी frock कशी शिवायची हे पाहणार आहोत. आता अचानक मला छोट्या बाळाला बघायला जायचं होतं, मैत्रिणीचं एक बाळ होतं, तर मग थोडंसं कुर्तीमधलं कापड उरलं होतं, तर त्या कापडाचं काय करायचं म्हणून म्हटलं चला थोडंसं आपण frock शिवून बघावा कसा वाटतो कसा नाही. तर उंची मी ह्या frock ची घेतलेली आहे सोळा इंच, तर त्याच्यामध्ये मी आता सहा इंचाचा आपल्याला वरचा जो ब्लाऊजचा कपडा असतो म्हणजे frock च्या वरचा जो साईडचा कपडा असतो तो काढलेला आहे मी उंची त्याची साडेसहा इंच. आणि आता मला इथं छातीचं माप घ्यायचा अंदाज बिलकुल नव्हता, पण मी काय केलं माहिती आहे का, म्हणलं चोवीस इंचाची आपण छाती घ्यावी म्हणून मग मी काय केलं चोवीस इंचाचा निम्मा भाग घेतला, चौथा घेतला सहा इंच आणि दीड दो दोन दीड इंचाची मी मार्जिन घेतली शिवण्यासाठी. आता काय केलं, चार साडेचार साडेचार इंचाचा आर्महोल घेऊन cutting केली. आता इथं मी अंदाजेच दोन इंचावरती गळा घेतलेला आहे समोरचा आणि मागचा पण गळा तेवढाच घेतलेला आहे आणि cutting केलेली आहे. आता काय करायचं आहे मला, आता खालची जी frock ची खालची साईड असते म्हणजे फ्रिल तयार होते ती आता मी घेतलेली आहे. बघा इथं पण तेरा इंच घ्यायची म्हणून सहा इंच घेतलेली आहे, तर मी हे अस्तर थोडंसं कमी कट केलेलं आहे. आता इथं मी पूर्ण अस्तर आता इथं ब्लाऊज पीसचा जो कापड होता ते ते कट करून घेते. आता इथं बघते पहिले व्यवस्थित, एवढ्याच कापडामध्ये मला ते frock शिवायचा आहे, तर मी व्यवस्थित cutting करून आता मी शिवणार आहे. तर इथं आता वरचा भाग बसून घेते व्यवस्थित. त्यानंतर काय करायचं, त्याच कापडामध्ये आता खालचा भाग तयार करायचा आहे. तर काय करायचं, हे बघा हे थोडंसं कापड कट केलेलं होतं, त्या कापडामध्ये मी खालची जी फ्रिल आहे ती तयार करून घेते. आता इथं तेरा इंच घ्यायचे म्हणून उरलेला भाग मी खाली घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, पूर्ण अस्तर आणि जे कापड आहे ते पूर्ण मी आता इथं स्टिच करून घेणार आहे. तर हे पहिले जोडून घ्यायचं एकमेकांना आणि त्यानंतर काय करायचं, आपल्याला गळा वगैरे व्यवस्थित तयार करून घ्यायचा आहे. तर आता हे दोन महिन्याचं बाळ म्हटल्यावर आता याला आपल्याला हुक पण लावता येत नाहीत, बटन पण लावता येतात लावता येत नाहीत. मग काय करायचं, वरती जे शोल्डर आहे तिथं आपल्याला छोट्या छोट्या नॉट बसवायचे आहेत, म्हणजे बंडी कशी शिवतात तशी तशी आपल्याला ही शिवायची आहे. आता हे पूर्ण तयार करून घेतलेलं आहे. आता या कापडाला मी या कापडानं अस्तरच्या मी पूर्ण गळा जोडून घेते, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग येते. डायरेक्ट मी अस्तर आणि ब्लाऊज ह्या जे कापड आहे याला पण जोडू शकले असते, पण काय होतं फिनिशिंग छान येत नाही, म्हणून दुसरा कपडा लावला की अशी फिनिशिंग पण छान येते आणि असं शिवल्यावर असं जाडसरपणा येतो. म्हणून मी काय केलं, पूर्ण हे असा गळा जोडून घेतला. आता गळा पण जोडायचा आहे आपल्याला आणि जी स्लीव्हचा भाग आहे तो पण जोडायचा आहे आपल्याला. इथं काय ह्या बाळाला बाळाच्या frock ला स्लीव्ज वगैरे करायच्या नाही आहेत. आणि वरच्या साईडला काय करायचं आपल्याला नॉट बसवायचे आहेत. तर हे पूर्ण कापड आता आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण कापड जोडल्यानंतर काय करायचं माहिती आहे का, ते पूर्ण जोडल्यानंतर नॉट बनवून घ्यायचे आहे. तर पहिले काय करायचं, नॉट बनवून घ्यायची व्यवस्थित आणि त्यानंतर आपल्याला ती नॉट आता वरती शिवून घ्यायची आहे. आता ही एक साईड राहिलेली आहे बाहीच्या साईडची, तर तेही मी जोडून घेते व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे मी जोडलेलं आहे. आता हे पूर्ण जोडल्यानंतर हे आता असे अशा प्रकारे मी नॉट तयार करून घेते.
तर आपण जे ब्लाऊजला नॉड लावतो तीच नॉड आपल्याला थोडीशी जाडसर शिवायची आहे, म्हणजे बांधण्यासारखी, गाठ बसण्यासारखी. आणि ही अंदाजे मी पाच सेंटीमीटरच्या जवळजवळ घेतलेली आहे, पाच इंचाच्या जवळजवळ घेतलेली आहे. आता ह्या अशा आपल्याला चार नॉड तयार करायच्या आहेत. तर ह्या चार चार नॉड आपल्याला चार भागाला लावायच्या आहेत, म्हणजे शोल्डरच्या दोन भागाला दोन अशा दोन्ही साईडला मागच्या पुढच्या साईडला आपल्याला चार अशा बसून घ्यायच्या आहेत नॉड. बघा इथे आता मी ह्या नॉड अशा जोडून घेते. आता इथे जोडते वेळेस मी ह्या नॉडला दोन दोन शिलाई मारून घेते किंवा रफ करून घेते, म्हणजे एकदम पॅक बसून जातील ह्या नॉड. तर फक्त हे दोन महिन्याचं बाळ आहे. मी जेव्हा हे बाळ बघायला गेले तेव्हा इतका सुंदर हा frock दिसू लागला, त्याला फोटोज काढून आणायचं लक्षात नाही मला. चला मग आता नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. बघा आता ह्या नॉड बसून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, खालचा भाग तयार करायचा आहे. तर आता हे खालचा भाग कसा तयार करायचा ते बघून घेऊयात. आता इथं काय करते मी, जास्त असा गळा समोरचा जो छातीचा भाग असतो तो असा उचलला नाही पाहिजे, म्हणून मी छोट्या छोट्या अशा टीप मारून घेते त्याला. म्हणजे आपण कसं ब्लाऊजला कसं आपण पाठीमागचे टक्स मारतो तसे टक्स मारून घेते, म्हणजे एकदम पॅक बसून जाईल. आणि आता आपल्याला काय करायचं, हे झाल्यानंतर खालचा भाग तयार करायचा आहे. तर आपण जो परकं पोलकं शिवतो त्याला कसा खालचा भाग तयार करतात तसाच आपल्याला हे frock चा खालचा भाग तयार करायचा आहे. बघा आता हे सहा सात इंच झालेला आहे, म्हणजे शिलाई मार्जिनसाठी एक इंच जातोच तसाही. आता याचे दोन भाग करून घेते, म्हणजे जोडायला सोपं जातं. आता हे अस्तर आहे, अस्तरला एक साईड शिलाई मारून घ्यायची आहे. जी खालची बाजू आहे त्या बाजूला आपल्याला अशी दुमडून कपडा शिलाई मारून घ्यायची, म्हणजे कसं खालची साईड आपल्याला व्यवस्थित दुमडण्यात जाईल. आणि आता हे अस्तरला आपल्याला अस्तरवरती आता हे प्लेट टाकून घ्यायचे आहेत. अस्तर आता थोडंसं कमी पडते तर मग मी थोड्या थोड्या मधात जे कापड आहे त्या कापडाला टिपा मारून घेते, म्हणजे अशा प्लेट टाकून घेते, म्हणजे अस्तर आणि जे कापड आहे ते व्यवस्थित बसून जाईल. आणि अशा एकसारख्या अशा आपल्याला प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. आता ह्या प्लेट टाकल्यानंतर ह्या दुसऱ्या भागाला पण मला अशा प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. आता दुसऱ्या भागाला प्लेट टाकून घेतल्यानंतर आता आपल्याला हे बघून घ्यायचं आहे की व्यवस्थित बसलेलं आहे का. तर व्यवस्थित जर बसलेलं नसेल तर जी शेवटची आपली एक एक प्लेट टाकलेली होती ती प्लेट अशा प्रकारे उसून घ्यायची, म्हणजे तो जो कापड आहे तो कापड एकदम परफेक्ट छातीचा घेतलेला आहे. आपण प्लेट टाकते वेळेस थोड्याशा कमी जास्त प्लेट होतात म्हणून आपण त्या थोड्याशा साईडला उसून घ्यायच्या आणि अजून थोडंसं छोट्या छोट्या मारून मग ते तो भाग आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे मी दोन्ही साईडला म्हणजे दोन्ही बाजू जोडून घेणार आहे. म्हणजे अस्तरचा कपडा थोडा कमी होता आणि आपली प्लेट जास्त टाकल्या होत्या म्हणून थोडंसं आपण असं कापड अस्तरचं जोडून घेतलेलं आहे. आणि आता ह्या अशा प्रकारे हा भाग जोडून घेतलेला आहे. तर हा दुसराही भाग मला तशाच प्रकारे जोडायचा आहे, तर मी जोडून तुम्हाला दाखवते.
आता हे दोन्ही भाग जोडल्यानंतर बघा, आता आपण डायरेक्ट शोल्डर जे हे आर्महोल जे आहे आता आपण ते पहिले स्टिच करून घेतलेलं होतं, त्याला आता आपण सरळ दोन्ही भाग करून शिलाई मारून घेऊयात. म्हणजे बाळाला तो जे जे ब्लाऊज पीसचा म्हणजे जे कुर्तीचा कपडा उरला होता तो असा टोचणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला फिनिशिंग द्यायची आहे आणि आतली फिटिंग करून घ्यायची आहे. तर इथे काय केलेलं आहे, मी जो प्लेटचा भाग आहे तो वरच्या साईडला दुमडून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे शिलाई मारून हा एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, थोड्या थोड्या म्हणजे अर्ध्या इंचाच्या अंतरावरती आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे, कारण बाळाला एकदम फिटिंगचा ड्रेस घातला तर कसं एकदम छोटं बाळ असल्यामुळे तो असं जास्त फिटिंगचा ड्रेस घालू शकत नाही, त्यामुळे मी थोडीशी अर्ध्या इंचाच्याच मार्जिननुसार मी फिटिंग करून घेत आहे. आता दुसऱ्या साईडला बघा तशाच प्रकारे मी फिटिंग करून घेते. हा frock तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आता हे आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे दोन्ही भाग आणि वरती जे उरलेलं कापड होतं त्या कापडाचं आपल्याला एक छोटंसं बाळासाठी फूल तयार करून लावायचं आहे, म्हणजे समोरच्या भागाला आपल्याला फूल लावायचं आहे. हे बघा, ह्या नाड्या अशा प्रकारे बांधल्या जातात. तर इथे मी एक फूल लावते, तर ह्या कापडाचं मी एक फूल बनवते आणि ते फूल त्या बाळासाठी आपण त्या फ्रॉकसाठी तयार. बघा अशा प्रकारे मी छानसं फूल तयार केलेलं आहे. आता हे फूल मी इथं स्टिच करून घेते आणि घेतलेला आहे. तुम्हाला हा frock कसा वाटला? फक्त दोन महिन्याच्या बाळासाठी मी हा frock शिवलेला आहे, तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया नवीन व्हिडिओसोबत.